MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
वंचित बहुजन आघाडीच्या धाराशिव जिल्हा उपाध्यक्षपदी निवड. अणदूर तुळजापूर तालुका येथील अणदूर येथील आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ कार्यकर्ते, महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे उपसंपादक तसेच साप्ताहिक भगवा प्रांताचे सहसंपादक आहेत आर एस गायकवाड यांची वंचित बहुजन आघाडी धाराशिव जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. गायकवाड हे गेल्या अनेक वर्षांपासून आंबेडकरी चळवळीतील सक्रिय आहेत. तुळजापूर तालुक्यातील वंचित बहुजन आघाडीचे ते खंदे समर्थक आहेत. अनेक आंदोलने, मोर्चा आणि सामाजिक उपक्रमात त्यांचा नेहमीच सहभाग असतो. दलित चळवळीतील अभ्यासू व्यक्तिमत्व असलेल्या आर एस गायकवाड यांची धाराशिव जिल्हा वंचित बहुजन आघाडीचे उपाध्यक्ष म्हणून निवड झाली आहे. त्यांच्या या निवडीमुळे त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने त्यांचे खूप खूप अभिनंदन आणि पुढील कार्यासाठी लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक महाराष्ट्र पोलीस टाइम्स व साप्ताहिक भगवा प्रांत मुख्य संपादक उमेशजी काळे.
महाराष्ट्र पोलीस टाइम्स चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.